विशेष ट्रेडिंग सत्रात 2 मार्चला शेअर बाजारात निफ्टी पुन्हा एकदा सर्वोच्च पातळीवर बंद झाला. आज निफ्टीने 22,462चा उच्चांक गाठला तर सेन्सेक्सने 74,220चा उच्चांक गाठला. ओपनिंगही विक्रमी पातळीवर होती. दोन भागात झालेल्या विशेष व्यवहारात सेन्सेक्स 61 अंकांनी वाढून 73,806वर तर निफ्टी 40 अंकांनी वाढून 22,378च्या पातळीवर बंद झाला. नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये विशेष ट्रेडिंग सत्र घेण्यात आले. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्यासाठी एक्सचेंजने तयार केलेल्या डिझास्टर रिकव्हरी साईटच्या चाचणीमुळे हे विशेष सत्र ठेवण्यात आले होते. डिझास्टर रिकव्हरी साईटवर इंट्राडे स्विचओव्हर केले. ही साईट सायबर हल्ल्यांसारख्या परिस्थितीत डेटाचे संरक्षण करण्यासाठी काम करेल. त्यामुळे व्यापारही अधिक सुरक्षित होईल. 24 फेब्रुवारी 2021 रोजी NSEवर तांत्रिक समस्या आल्याने डिझास्टर रिकव्हरी साईटची आवश्यकता भासू लागली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.